आज धाराशिव तालुक्यातले धुत्ता गावी एक शेतकऱ्याचा असा प्रामाणिकपणाचा मित्र आहे. तो मित्र शर्यतीसाठी एक बैल आणलेला आहे त्यांनी आणि अनेक मैदानामध्ये त्यांनी गाजलेले आहे. पण ह्या परिसरामध्ये पहिल्यांदाच एक शेतकऱ्याचा मुलगा तो बैल घेऊन आला आहे. त्यासाठी आपण त्यांची व्यथा जाणून घेणार आहे, त्यांची मुलाखत घेणार आहे, त्यांनी कशा पद्धतीने तो बैल सांभाळला हा आपण त्यांना विचारणार आहोत. तर आपण हा बैल सांभाळण्यासाठी किती कष्ट लावतात?
नमस्कार, मी सुधाकर लहू तन्मोर, धुत्ता या गावचा रहिवासी असून सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी आहे आणि धाराशिव टाइम न्यूज या चॅनलतर्फे इथं आलात त्याबद्दल प्रथमतः मी तुमचं आभारी आहे.
जरा का.
बोला, काय म्हणताय?
हा जो तुमचा हा खिल्लार जो घेतलेला आहे शर्यतीसाठी मैदानात तयार करण्यासाठी, हा किती वर्षापासून आणलेला आहे?
हां, जवळजवळ आठ वर्ष झाले बघा. आपण घेतल्यानंतर दुसरा होता, लहान होता, त्यावेळेपासून आपण सांभाळायला.
आज हा सध्याची परिस्थिती पाहता तर दहा दहा एकर वीस वीस एकरवाले जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे आज रोजी एक पण बैल नाही आणि आज तुम्ही हा शर्यतीसाठी बैल जोपासणं हा छंद तुम्हाला इतर शेतीमध्ये किंवा अनेक व्यवसायामध्ये छंद नाही का?
छंद आहेत की, पण आपला हा हा जो शेतकरी नाद आहे ना, तो मधल्या काळात बंद होत गेलता, परंतु बंदीच्या काळानंतर पुन्हा एकदा सरकारनं परवानगी दिली. त्यानंतर बैलाला चांगल्या किमती आल्या, गायींना चांगल्या किमती यायला लागल्या आणि युवा पिढी या क्षेत्राकडं चांगल्या दृष्टीनं बघायला लागली.
मग आज आपल्या धाराशिव तालुक्यामध्ये आपलं मूळ गाव धुत्ता आहे, त्या ठिकाणी आपले युवक मित्र असतील त्यांना पण हे छंद लावण्याचे म्हणून आपण इथं घेऊन आलात का?
हा, बरोबर आहे की. हा जवळजवळ सातारा भागात दहा बारा वर्ष झाले हा बैल पळतोय, परंतु धाराशिव जिल्ह्यात तालुक्यात आपल्या धुत्ता ह्या गावाकडं जास्त प्रमाणात शर्यतीचं नाद नाहीत, पण ह्या बैलाच्या निमित्तानं खोंड तयार होतील, अनेक बैलं तयार होतील, बैले घेतील, या दृष्टीनं इकडे आणलेलं आहे.
बरं, आपले मित्र आहेत, आपल्याला काय वाटते सर? आज आपल्या बंधूंनी एक खिलार आणलेला आहे, हा खिलार रेससाठी तयार करायचा आहे, आपलं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
अं, खरं सांगायला गेलं तर हा खिल्लार रेससाठी तयार करण्यासाठी आणलेला नाही, तर आठ वर्षा अगोदरच हा खिल्लार तयार केलेला आहे. सातारा भागामध्ये फुल त्यांना मैदान गाजवलेले आहेत. मी पण पुण्याला ड्युटी करत असताना ह्याचं ग्राउंड बघण्यासाठी खास मी रात्रीतून सुद्धा मी साताराला जाऊन बघून आलेलो आहे. ह्याला तयार करण्यामागे त्याचं भरपूर काही कष्ट आहे. त्यांना आपलं प्राणपणाला लावलं आहे, पूर्ण आयुष्य त्याने ह्याच्यात घातलेलं आहे आणि तशी आमच्या बैलाने आम्हाला साथ पण दिलेली आहे. कुठं आमचं नाव खराब केलं नाही. ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी हा आमचा गजा बैल गुलाल घेऊन आलेला आहे.
आता आता तुम्ही सांगताय की ज्या ठिकाणी गेला तो त्या ठिकाणी ह्यानं गुलाल घेऊन आलेला आहे, पण आता आपल्या परिसरामध्ये ह्याला जोड भेटेल का, हा ग्राउंड भेटेल का आपल्या परिसरामध्ये, काय सांगताल त्या विषयावर?
नक्कीच नक्कीच नक्कीच. आम्ही आता हा बैल इथे याच्यासाठीच आणलेला आहे की इथल्या आमच्या गावात बाकींच्या मुलांना पण प्रोत्साहन भेटावं आणि त्यांनी पण असे असे बैल तयार करत यावे. आम्ही तर आम्ही तर म्हणजे प्रयत्नामध्ये आहोतच की आम्ही आमच्या गावामध्येच ग्राउंड भर ग्राउंड भरवणार आहेत काही दिवसामध्ये.
हे असे सांगतात की
आणि
स्वतःच्या गावामध्येच ग्राउंड भरवण्याची असं त्यांची इच्छा आहे. त्यांनी इथं आणखीन पण त्याच्याबरोबर जोडीदार तयार करण्याची पण सांगितलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर सर्वांनी जर एकजुटीने जर बैलाकडे लक्ष दिलं तर बैल कधीच कमी होणार नाही. शेतकऱ्याला खरा मित्र म्हणलं तर तो बैलच असतो आणि मोहरल्या काळामध्ये नक्कीच त्यांनी ग्राउंड करतील त्याबद्दल.
नक्कीच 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 हा पळेल आणि धाराशिव जिल्ह्याचा धाराशिव एक्सप्रेस म्हणून हा पहिल्यांदा ह्याचंच नाव होईल.